प्रभाग आठ मध्ये शिवसेना शिंदे गटाचा उत्साही प्रचार, वणी शहराच्या विकासासाठी जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आज शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक या पदाचे अधिकृत उमेदवार प्रभाग आठ अ मधील देवयानी सूर व ब मधील राजू रिंगोले यांच्या प्रचारार्थ जनसंवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले. या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पायल तोडसाम, जिल्हा संघटक विजयकुमार चोरडिया, जिल्हा सहसंपर्क प्रमुख विनोद मोहितकर, किरणताई विश्वासभाऊ नांदेकर, शिवसेना नेते मनीष सुरावार, उपजिल्हाप्रमुख उमेश वैरागडे, विधानसभा संघटक किशोर नांदेकर, विधानसभा संघटिका संगीता मुरसकर, लोकसभा अध्यक्ष विक्रांत चचडा, समन्वयक शुभम गोरे, शिवराज पेचे तसेच राजू रिंगोले यांचे स्नेही उमेश पोद्दार यांच्या उपस्थितीत गुरुनगर, बेलदारपुरा, मोमीनपुरा प्रचार दौऱ्यात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जनतेने ठिकठिकाणी या जनसंवाद यात्रेचे स्वागत करून विजयाचा विश्वास दिला. शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा जोश, पदाधिकाऱ्यांची उपस्थिती आणि जनतेचा विश्वास यामुळे प्रचार यात्रा अधिक प्रभावी ठरली. या प्रभागात जिल्हा संघटक विजयकुमार चोरडिया यांच्या हस्ते शिवसेना प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. Wani news express bureau report.
आज इथे प्रभाग आठच्या आपले उमेदवार राजूजी रिंगोले आणि आमच्या सुरताई तसेच सोबत असलेली नगराध्यक्षा पायल तोडसाम आणि माझे सहकारी सन्माननीय मनीषजी सुरावार, इतर सर्व पदाधिकारी सर्व मिळून आज इथे आम्ही या पक्ष कार्यालयाचा उद्घाटन निवडणुकाकरिता केलेला आहे. मी माझ्याकडून राजू रिंगोले आणि त्याच्यात त्याच्यासोबत असलेले त्यांचे सुरताई आणि प्रभागातील त्यांचे सर्व सहकारी यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वांची मेहनत जर खूप चांगली राहिली तर निश्चितच आपण इथून विजय पटकवू आणि या प्रभागातल्या सर्व मतदारांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल अशा माझ्याकडून शुभेच्छा आहे आणि मी माझ्या शब्दांना विराम.
नमस्कार. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठचा प्रचाराचा नारळ फोडून आम्ही शुभारंभ करतो आहे. ना आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ पायलताई तोडसाम तसेच प्रभाग आठचे उमेदवार राजूजी रिंगोले व देवयानीताई सूर या तिघांच्याही प्रचारासाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्रित जमलो आणि लोकांचा वाढता प्रतिसाद शिवसेना शिंदे गटाला पाहून हे तीनही उमेदवार निश्चितच निवडून येतील याचा आम्हाला आत्मविश्वास आहे व जनता संपूर्ण सहकार्य व यांना आशीर्वाद देतील याची अपेक्षा करतो.
नमस्कार, मी प्रभाग आठ मधून सौ देवयानी संजय सूर शिंदे शिव शिवसेना शिंदे गटाकडून उभी आहे आणि माझ्यासोबत राजू रिंगोले नगरसेवकासाठी आणि नगराध्यक्षासाठी पायलताई तोडसाम उभे आहे आणि आम्ही निर्विवाद निस्वार्थ से सेवेसाठी तत्पर आहोत आपल्यासोबत. आपण आम्हाला सहकार्य करावं आणि स्पेशली विजूभाऊ चोरडिया यांच्या नेतृत्वाखाली आमच्या रॅलीला सुरुवात होत आहे.
नमस्कार, मी राजू रिंगोले, प्रभाग आठ मधून मी उमेदवार उमेदवार उभा आहे आणि त्याच्यानंतर मा- माननीय विजूभाऊ चोरडिया आहे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सगळ्यांना उमेदवारी घेतली आहे. तसेच पायलताई तोडसाम हे नगराध्यक्षासाठी उभे आहे आणि माझ्यासोबत नगरसेविका देवयानी सूर हे काकू सोबत आहे माझ्या आणि त्याच्यानंतर आज आम्ही नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी!